injection म्हटलं की आजही अनेक जण नाक मुरडतात, कारण injection च्या सुईनं होणारी वेदना नकोशी वाटते. यावरही आता नामी उपाय I I T मुंबईनं शोधून काढलाय. आता injection ला घाबरण्याची गरज नाही, कारण सुई विरहित सिरिंजची निर्मिती करण्यात आली आहे. शॉक सिरिंज हे नवं तंत्रज्ञान I I टीतील संशोधक पथकानं विकसित केलंय. तर शॉक सिरिंजमध्ये एक सूक्ष्म आघात नलिका असते. यातील प्रेशराइज नायट्रोजन वायू औषध भरलेल्या शॉक सिरिंजमध्ये दबाव आणतो. त्यातून या द्रवरूपातील औषधाचा एक अतिसूक्ष्म फवारा तयार होतो. या फवाऱ्याचा वेग एखाद्या विमानाच्या उड्डाणाच्या वेळी जितका वेग असतो त्याच्याही दुप्पट वेग असतो. नेहमीच्या सुईच्या सिरिंजमुळे त्वचेला अणुकुचीदार टोकानं छिद्र पडतं. शॉक सिरिंजमुळे तसं न होता त्याऐवजी आवाजाच्या वेगापेक्षा जास्त वेगाने जाणाऱ्या शॉक वेव्ह वापरून सिरिंजच्या नॉझलमधून त्वचेला छिद्र पाडलं जातं. शॉक सिरिंज वापरून औषध वितरित करण्याची ही संपूर्ण प्रक्रिया रुग्णाला काही कळायच्या आतच अत्यंत वेगानं आणि वेदनेविना पूर्ण होते. या शॉक सिरिंजचे फायदे काय आहेत? तर वेदनारहित injection मिळेल, लहान मुलं आणि मोठ्यांच्या लसीकरण मोहिमांना वेग मिळेल, सुईची हाताळणी चुकीच्या पद्धतीने होते त्यामुळे होणारे रक्तजन्य आजार हे टाळता येतील. शॉक सिरिंजच्या एकाच सिरिंजनं एक हजारापेक्षा जास्त injection दिली जाऊ शकतात. हे उपयोग पाहता शॉक सिरिंजचं हे संशोधन नक्कीच फायदेशीर ठरेल इतकं नक्की.